10 ऑगस्ट 2025, रविवार, रात्री 9 वाजता अहिल्यानगर रेल्वे स्थानकावर इतिहास घडला. वंदे भारत एक्स्प्रेसचा थांबा अखेर नगरकरांच्या दारी आला. लोकनेते खासदार निलेशजी लंके यांनी निवडून आल्यानंतर अवघ्या एका वर्षातच नगरकरांच्या रेल्वे सुविधा वाढवण्यासाठी अनेकदा रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली. नगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर इंटरसिटी, औद्योगिक व धार्मिक जोडण्या आणि नगरकरांच्या सोयीसाठी वंदे भारतचा थांबा या सर्व मागण्या त्यांनी सातत्याने मांडल्या. 23 जुलै 2025 रोजी पुण्यातील रेल्वे बैठकीत वंदे भारतचा थांबा अहिल्यानगरला मिळावा ही मागणी झाली आणि ती मंजूर झाली. आता अहिल्यानगर ते पुणे प्रवास अवघ्या 2 तास 15 मिनिटात पूर्ण होणार आहे. शेतकरी, विद्यार्थी, रुग्ण, नोकरीसाठी जाणारे हजारो लोकांचा वेळ आणि पैसा वाचणार आहे. लवकरच पुणे अहिल्यानगर इंटरसिटी ट्रेनही सुरू होणार आहे, कारण DPR आधीच मंजूर आहे. या यशामागे आहे संघर्षातून आलेल्या लोकनेत्याची जनतेसाठीची बांधिलकी, गरिबीतून वर आलेलं नेतृत्व. स्वतः विद्यार्थी असताना, कॉलेजला जाताना, कायनेटिक कंपनीत नोकरी करताना जीवनातील कठीण प्रसंग अनुभवलेले निलेशजी लंके, म्हणूनच त्यांना सामान्य माणसांच्या अडचणींची जाणीव आहे. 10 ऑगस्टच्या संध्याकाळी 8 वाजून 20 मिनिटांनी लोकनेते खासदार निलेशजी लंके स्थानकात पोहोचले. ढोल ताशांच्या गजरात, घोषणांनी वातावरण भारून गेलं. नगर का खासदार कैसा हो, निलेश लंके जैसा हो, या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. मंचावर विधान परिषद महाराष्ट्र राज्याचे सभापती प्राध्यापक नामदार रामजी शिंदे साहेब, माजी नगराध्यक्ष अभयजी आगरकर, माजी महापौर अभिषेक कळमकर, नगरसेवक योगीराज गाडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सभा झाली, आभार मानले गेले आणि मग आला तो क्षण, आणि मग आला तो क्षण, वंदे भारत एक्सप्रेसचे आगमन. हिरवा झेंडा दाखवून लोकनेते खासदार निलेशजी लंके आणि सभापती प्राध्यापक नामदार रामजी शिंदे यांनी ट्रेनला पुढे धाडले. त्या क्षणी नागरिकांनी सतत घोषणा देत लोकनेते खासदार निलेशजी लंके यांच्या प्रती आपला उत्साह व्यक्त केला. यानंतर मान्यवर दौंडपर्यंत ट्रेनमध्ये चढले आणि प्रवासादरम्यानही प्रवाशांनी खासदार लंके यांचे स्वागत सुरूच ठेवले. प्रवाशांशी संवाद, माध्यमांशी चर्चा आणि सुविधांचे कौतुक हा संपूर्ण प्रवास नगरकरांसाठी अभिमानाचा ठरला.